मुख्यमंत्री अजित पवार आज बारामतीच्या दौऱ्यावर आहेत. सकाळपासूनच शहरातील विविध विकास कामांची ते पाहणी करतायत. निवडणुकीची रणधुमाळी संपताच अजित पवार बारामतीत सध्या दाखल झाल्याचं पाहायला मिळतंय आणि आज त्यांचा हा बारामती दौरा असेल. सकाळपासूनच त्यांनी शहरातील विविध विकास कामांची पाहणी करण्यास सुरुवात केली आहे. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जयकुमार जाधव सध्या आपल्यासोबत आहेत. जयकुमार, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा आज बारामती दौरा आहे. कसा नेमका त्यांचा हा दौरा सुरू आहे?
गौरी, आपण बघितलं की उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामती लोकसभेकडे लक्ष केंद्रित केलं होतं आणि त्या पार्श्वभूमीवरती बारामतीमधल्या कोणत्याही विकास कामाची पाहणी त्यांनी केली नव्हती. परंतु आता तिसऱ्या टप्प्याची मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर आता उद्या पाचव्या टप्प्यासाठी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. आणि त्यापूर्वी अजित पवार बारामतीच्या दौऱ्यावरती आलेले आहेत. सकाळी 6 वाजल्यापासून उपमुख्यमंत्री अजित पवारांनी बारामतीतल्या विविध विकास कामांची पाहणी करायला सुरुवात केलेली आहे. आता अजित पवार बारामतीतल्या नटराज नाट्यकला गृहापासून ते केरळ परिसरामध्ये आता पाहणी करत आहेत. थोड्याच वेळात तिथून ते देसाई इस्टेटमध्ये जातील. देसाई इस्टेटमधल्या सुशोभीकरणाची पाहणी करणार आहेत. आणि आपण बघूया त्यानंतर अजित पवार त्यांच्या बारामतीतील सहयोग सोसायटी निवासस्थानी नागरिक असेल, कार्यकर्ते असेल, त्यांच्या वैयक्तिक गाठीभेटी घेणार आहेत. आणि नंतर दुपारी 1च्या नंतर अजित पवार हे पुढच्या दौऱ्यासाठी रवाना होणार आहेत. गौरी,
हो जयकुमार, आपण पाहतोय उद्या मुंबईत मतदान पार पडतंय, मात्र अजित पवार आहेत ते आज आपल्याला बारामतीत दिसतायत.
नक्कीच अजित पवार आज बारामतीमध्ये आहेत. बारामतीतल्या विकास कामांची पाहणी करणार आहेत. उद्या पाचव्या टप्प्याचं मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. त्या अगोदरच अजित पवार बारामतीमध्ये येऊन विकास कामांची पाहणी करायला सुरुवात केलेली आहे. आचारसंहिता लागू आहे, त्यामुळे कोणत्याही पदाधिकाऱ्यांना किंवा कोणत्याही शासकीय अधिकाऱ्यांना सोबत न घेता त्यांनी ही पाहणी सुरू केलेली आहे. आणि भरपूर दिवसांपासून बारामती शहरातली पाहणी अजित पवारांकडून रखडली गेली होती आणि आता आज अजित पवारांकडून वैयक्तिक सर्व कामांची पाहणी केली जात आहे आणि काम कशा पद्धतीने चालू आहे, व्यवस्थित झालेलं आहे का, इतके दिवस जे कामांकडे दुर्लक्ष झालेले आहे ते सर्व आता अजित पवार बघून अधिकाऱ्यांना असेल किंवा त्या ज्यांच्याकडे या कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे त्यांना सूचना करत आहेत. गौरी,
हो हो नक्की जयकुमार, त्यांच्या या दौऱ्याकडे, या सर्व घडामोडींकडे असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.